आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
जुन्या नाशिकमधील नानावली येथील प्रज्ञानगर भागात पाच वाहनांची तोडफोड करण्याचा प्रकार घडला होता. या घटनेत सहभाग असलेल्या तिघा संशयित यांना भद्रकाली गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेतले आहे, तर इतर दोघे संशयित फरार आहे. या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेल्या तिघा संशयित यांची पोलिसांनी जुने नाशिक परिसरातून धिंड काढण्यात आली. संशयित गणेश गजानन हिरवळकर, वय 24, राहणार प्रज्ञानगर, प्रतीक्षा सोसायटी, नानावली. रोहन प्रकाश चौधरी, वय 26, राहणार कोळीवाडा. प्रतीक उर्फ ऋषिकेश दिलीप जावळे, वय 24, राहणार कोळीवाडा यांच्यासह त्यांचे अन्य दोन्ही साथीदार असे पाच जणांनी नानावली प्रज्ञानगर येथे रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोड केली होती. तसेच कोयते आणि अन्य शस्त्र घेऊन दगडांनी वाहनांवर आणि घरांवर दगडफेक करत दहशत पसरवली होती. परिसरात वारंवार संशयिताकडून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जात होता. या घटनेनंतर भद्रकाली गुन्हे शोध पथकाने तिघा संशयितांना ताब्यात घेत त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. ताब्यात घेण्यात आलेल्या तिघांपैकी दोन संशयित मात्र सराईत असल्याचे चौकशीत उघड झाले आहे. परिसरात नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती कमी करण्यासाठी भद्रकाली पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली तिघा संशयित यांची नानावली, गुमशाम बाबा चौक, अमरधाम रोड, शिवाजी चौक अशा विविध भागातून धिंड काढली. नागरिकांनी कुठल्याही प्रकारची भीती बाळगू नये. कुणी त्रास देत असेल किंवा घटना घडल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन देखील पोलिसांनी केले. तिघा संशयित यांना माननीय न्यायालयात हजर केले असता 12 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अन्य दोघा संशयित यांचा पोलीस शोध घेत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.